नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की मी स्वामींची खूप सेवा करते, खूप म्हणजे खूप सेवा करते. कधी मला स्वामींनी चांगले अनुभव दिले, कधी वाईट दिले, कधी कधी अनुभवच आले नाहीत. तर असाच या ताईंना चढ उतार म्हणा किंवा तरी सुद्धा या ताईंची निष्ठा, श्रद्धा, विश्वास आणि स्वामींची सेवा त्यांनी सोडलेली नाही. तर असाच या ताईंचा काही अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की म्हणजे हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडलेला असेल की मी स्वामींची खूप सेवा करते, दोन वर्ष झालं, चार वर्ष झालं, पंचवीस वर्ष झालं मी स्वामींच्या सेवेत आहे, पण मला अनुभवच येत नाही. मग असं माझ्या बाबतीतच का होतं? हा प्रश्न मलाही पडलेला आहे, तो प्रश्न तुम्हालाही पडतो, मी समजू शकते. पण ही खरंच खूप मोठी शंका आहे स्वामींवर. स्वामींवरती आपण खूप मोठी शंका घेतो की स्वामींची मी सेवा म्हणजे आपण स्वामींसोबत एक डील केल्यासारखं करतोय, एक व्यवहार करतोय की स्वामी मी तुमची ही सेवा करते, मग तुम्ही माझा हा प्रश्न सोडवा. असं तुमच्या मनामध्ये कधीच नसलं पाहिजे. तुम्ही निस्वार्थीपणे जर स्वामींची सेवा केली तर बघा, एक महिना, फक्त एक महिना तुम्ही जर निस्वार्थीपणे स्वामींकडे काहीच न मागता स्वामी सेवा करा, बघा स्वामी तुम्हाला इतकं भरभरून देतील, इतकं भरभरून देतील की अक्षरशः स्वामींकडे काय मागावं हाच प्रश्न तुम्हाला उरेल. म्हणजे इतकं स्वामींकडे मागायला तुम्हाला काहीच उरणार नाही. स्वामी तुम्हाला आपोआप सगळं देणार, कारण तुमची जी सेवा आहे ती पूर्णपणे निस्वार्थी आहे. स्वामींना जेव्हा आपण सगळं मागतो की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या, बघा एखाद्या गोष्टीची जर आपण स्वामींकडे एक कुठले आपलं आपलं स्वतःच उदाहरण घ्या की जर आपण एखाद्या गोष्टीच्या आईकडे जर सारखीच लावण लावली की आई तुम्ही मला दे दे करून, तर आई सुद्धा एक वेळेला आपल्यावर चिडते. तसंच आपल्या स्वामींचं आहे, जर कुठल्याही गोष्टीची जर स्वामींना आपण लावण लावली तर ती गोष्ट स्वामी आपली पूर्ण करत नाहीत आणि त्याला अनुभव सुद्धा येत नाही. पण ती गोष्ट आपण न मागता संयमाने स्वामींची सेवा करत राहिलो तर स्वामी आपल्याला न मागताही ती गोष्ट आपली पूर्ण करतात, कारण आपली स्वामी आई आहे, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना आपल्या मनातली प्रत्येक गोष्ट समजते आणि आपण मागायच्या अगोदरच स्वामींनी आपल्या मनातलं ओळखलेलं असतं की आपल्या भक्ताला काय पाहिजे आणि त्याचं त्याची जी काही तयारी आहे, त्याचं जे काही नियोजन आहे ते स्वामींनी अगोदरच करून ठेवलेलं असतं.
पण आपल्याला संयम नसतो, पेशन्स नसतात, की फक्त आपल्या मनामध्ये एकच असतं की आज मी एक पारायण केलंय ना मग मला अनुभव आलाच पाहिजे, मी सात गुरुचरित्र केलेत ना मग मला तरी पण अनुभव काय येत नाही. पण असं नसतं, त्याच्या मागे खूप काही कारणं आहेत. तुम्हाला माहिती आहे, पहिलं कारण म्हणजे तुम्ही स्वामींवरती निस्वार्थीपणे सेवा करत नाहीत. तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही निस्वार्थीपणे सेवा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता तेव्हा खरंच तुम्ही मनापासून सेवा करता का, खरंच मनापासून श्रद्धेने सेवा करता का, की तुमचं मन इकडे तिकडे भटकत राहतं. जर तुम्ही फक्त स्वामींपुढे बसलाय, सेवा करताय, पण तुमचं मन जर तिसरीकडेच भटकत असेल तर त्या सेवेला काही एक अर्थ नाहीये. तिसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते भोग भोगल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कोणतीच गोष्ट मिळणार नाही. कारण एका जन्मीचं हे प्रारब्धाचे भोग नसतात, हे ह्या जन्मीचं, त्याच्या मागच्या जन्मीचं, त्याच्या मागच्या जन्मीचं, असे खूप काही जन्माचे आपले प्रारब्धाचे भोग असतात आणि ते पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला कोणतीच चांगली फळं मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती शंकाही घेऊ नका की स्वामी मला अनुभव कसा येत नाही, स्वामी मला अनुभव कसा येत नाही. स्वामी तुमचं नियोजन खूप चांगल्या प्रकारे केलेलं असतं, पण तुमचे कर्म त्याच्यामध्ये येत असतात. तुमचे वाईट कर्म त्याच्यात जर आड आले तर तुम्हाला त्याचं फळ उशिरा मिळतं. पण त्याच तुमची तुम्ही जी सेवा करता त्या सेवेने तुमच्या ज्या काही प्रारब्धाची तीव्रता आहे ती खूप प्रमाणामध्ये कमी झालेली असते. जसं की तुमचे जर भोग खूप म्हणजे खूप कठीण असतील, काट्यावरून जर तुम्हाला जायचं असेल, काटे जर तुम्हाला टोचत असतील आणि तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर त्या काट्याचं सुद्धा फुल होण्याची ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. आणि हेच खरंय, तुम्हाला जर तुमचा जिथे हात जाणार असतो तिथे तुमचं बोटावर भागतं आणि तीच तर खरी swamikrupa असते आणि स्वामींच्या सेवेचं हेच खरं फळ आहे. म्हणजे इतकं जर स्वामी आपल्याला तारत असतील तर याच्यापेक्षा आणखी काय अनुभव हवे, म्हणजे स्वामींकडून आपल्याला काय अनुभव, अनुभव हवा असतो. दुसरी गोष्ट अशी की स्वामींनी आपल्याला जेव्हा म्हणजे स्वामी प्रत्येक वेळी आपल्या भक्तांना सांगत असतात की तू जर एक पाऊल आला तर मी तुझ्याकडे शंभर पावले चालत येतो. मग आपण जर एक सेवा केली किंवा कमीत कमी दिवसातला एक जरी स्वामी सेवेकरी घडवला, तुम्ही एखादा दुःखात आहे, संकटात आहे आणि त्यांनी तुम्हाला तुमच्याकडून मार्गदर्शन मागवलं किंवा तुम्हाला मदत मागितली तर तुम्ही निस्वार्थीपणे मदत करा. त्यांच्याकडून कुठल्याही फळाची अपेक्षा करू नका आणि कुठल्याही कोण-, कोणतीच अपेक्षा करू नका, फक्त त्याला निस्वार्थीपणे तुम्ही मदत करा आणि स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा. बघा, त्याचं जे दुःख आहे ते जर दुःख स्वामी सेवेत येऊन जर संपलं आणि त्याची इच्छा पूर्णपणे पूर्ण झाली, त्यात तो समाधानी झाला, सुखी झाला, तर त्याचा जो आत्मा आहे तो तुम्हाला दुवा देतो, आशीर्वाद देतो आणि तुमच्या हातून एक चांगलं पुण्य घडतं.
तुमच्या हातून एक स्वामी सेवेकरी घडला जातो आणि स्वामी सेवेकरी घडणं ही सुद्धा खूप मोठी स्वामी सेवा आहे. स्वामी नेहमी सांगतात की तुम्ही दिव्याने दिवा पेटवत राहा. जसं की एक स्वामी सेवेकऱ्याचं दुःख तुम्ही दूर केलं, तो स्वामी सेवेत आणला, तो स्वामी सेवेकरी एक झाला. त्याच्यानंतर त्याने जर दुसऱ्याला सांगितलं, स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगितला तर त्याचंही दुःख दूर झालं. असं असं जर प्रत्येक सेवेकरी प्रत्येक सेवेकरीची जर तुम्ही साखळी म्हणजे प्रश्न सोडवत गेले तर अर्थातच तुमच्या हातून खूप मोठं खूप खूप मोठं पुण्य घडेल आणि एक दिवस असा येऊन जाईल की तुमच्या हातून खूप स्वामी सेवेकरी घडतील. आणि जिथे तुम्ही दुसऱ्यांचे प्रश्न सोडवत असता तिथे साक्षात स्वामी आपले प्रश्न सोडवत असतात. स्वामी नेहमी सांगतात की तू दुसऱ्याचं दुःख दूर कर, तुझं दुःख दूर करायला मी आहे. तू निस्वार्थीपणे दुसऱ्याला मदत कर, तुझ्या संकटाच्या वेळी मदत करायला मी आहे. आणि हे खरं आहे. जेव्हा आपण एखाद्याला निस्वार्थीपणे मदत करतो तेव्हा आपले कुठेतरी गोष्टी ज्या अडकलेली कामं असतात, अडकलेली जी काही म्हणजे आपली कामं पूर्ण होतच नाहीत, ती कामं सुद्धा पूर्ण व्हायला लागतात. एका एक एका मागोमाग एका मागोमाग संकट येतात, पण त्या संकटाची जी काही सीमा आहे, जी काही तीव्रता आहे ती खूप प्रमाणात कमी झालेली असते. म्हणजे आपल्याला कळत सुद्धा नाही की आपल्यावर कुठे संकट आलं आणि कुठे गेलं. तर आणि हीच खरी swamikrupa असते. आपल्याला त्या संकटाची झळ सुद्धा स्वामी लागू देत नाहीत. बरेच स्वामी सेवेकरी म्हणतात की ताई आम्ही एवढे पारायण केले, मग आम्हाला अनुभवच कसा काय येत नाही. तर मी तुम्हाला एकच सांगेल की मी पण तुमच्यासारखी एक सामान्य स्त्री आहे, मी पण त्यातलं सांगू शकत नाही, पण एक नक्की सांगते की तुमची जी कर्म आहेत तेच तुमच्या फळाचं कारण ठरतात. मग ते वाईट कर्म असू द्या किंवा चांगले कर्म असू द्या किंवा प्रारब्धाचे काही भोग असतील ते असू द्या. प्रारब्धाचे भोग हे चांगलेही असतात आणि वाईटही असतात, पण जे वाईट कर्म असतात, वाईट भोग असतात ते संपल्याशिवाय तुम्हाला चांगल्या कर्माचे फळ मिळत नाहीत, हे तितकंच खरं आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणतात ना, घाबरून जाऊ नका, मन शांत ठेवा, संयमाने ठेवा आणि मेन म्हणजे स्वामींची सेवा करत राहा. स्वामींवरती शंका घेऊ नका, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. हा प्रत्येक जवळजवळ सत्तर टक्के महिलांचा हाच प्रश्न असतो ताई की आम्ही खूप सेवा करतो, खूप सेवा करतो, पण तरी आम्हाला अनुभव येत नाहीत. आम्ही अक्षरशः जीव द्यायला निघालो आहोत, माझी कुठलीच गोष्ट चांगली होत नाही, सगळ्या मी स्वामी सेवेत आले आणि मला आमच्या सगळ्या गोष्टी उलट्या सुलट्याच होताना दिसत आहेत, मग असं का होतं? आमची कुठलीच म्हणजे खूप प्रयत्न करते मी प्रत्येक गोष्टीसाठी, स्वामी स्वामींसमोर संकल्प करून पारायण करते, संकल्प करून सेवा करते, तरी सुद्धा ती गोष्ट पूर्ण होत नाही. मग नेमकं अडचणीचं कारण तरी काय आहे? इतक्या कळवळून काही काही ताई कमेंट करतात, बोलतात, त्यांचे दुःख सांगतात ना, तेव्हा मनाला खूप वाईट वाटतं. स्वामी अक्षरशः स्वामींना असं सांगावंसं वाटतं की स्वामी पहिल्यांदा ह्या लोकांचे प्रश्न सोडवावं की जेणेकरून ते इतक्या मोठ्या दुःखात आहेत, संकटात आहेत ना, त्यातून कमीत कमी त्यांना मार्ग तरी दाखवा की नेमकं त्यांच्या अडचणीचं कारण तरी काय आहे, त्यांची इच्छा पूर्ण का होत नाहीये.
कारण ते इतके फ्रस्ट्रेट झालेले असतात ना, अक्षरशः त्यांना जीव नको नकोसा वाटतो. एका ताई तर इतक्या फ्रस्ट्रेट झालेल्या होत्या की अक्षरशः ते ऐकून मनाला खूप दुःख झालं. त्यांना कसा धीर द्यावा काहीच समजत नव्हतं. त्या ताई म्हणतात की एकीकडे मला जो मुलगा हवा आहे त्या मुलासोबत माझं लग्न होत नाहीये आणि दुसरीकडे घरच्यांच्या मनाने त्या मुलासोबत माझं लग्न जमून टाकलेलं होतं. म्हणजे आणि एकीकडे तर मला जॉब, मी एम पी सी U P सीची तयारी करते, त्या जॉबमध्ये सुद्धा म्हणजे त्या परीक्षेमध्ये सुद्धा माझं कुठेच सिलेक्शन होत नव्हतं. म्हणजे सगळीकडून मला अडचणीने पूर्णपणे घेरून टाकलं होतं. त्यातून बाहेर कसं यावं काहीच कळत नव्हतं. मग मी त्या ताईंना फक्त एकच सांगितलं की ताई तुम्ही काहीच काळजी करू नका, की तुम-, तुम्ही फक्त स्वामींची सेवा करा, तुम्हाला त्यातून नक्की मार्ग मिळेल. त्या अक्षरशः ताईंनी स्वामींची सेवा सुद्धा रागारागात सोडून दिली. आठ दहा दिवस झालं त्या ताई सेवा सुद्धा करत नाहीयेत. इतकं म्हणजे मला या ताईंना एकच सांगायचंय की तुम्ही स्वामींवरती राग आणू नका किंवा स्वामींवरती असं चिडून रागवून त्यातून तुम्हाला काहीच मिळणार नाहीये. तुम्ही स्वामींची सेवा सोडणार नाही, हीच तुमची खरी परीक्षा असते. स्वामी तुमची हे ह्या अशा परिस्थितीतूनच स्वामी तुमची परीक्षा घेतात की खरा भक्त कोण आहे आणि तो शेवटच्या क्षणापर्यंत आपली अ, भक्ती करू शकतो का, आपल्यावर विश्वास ठेवू शकतो का, श्रद्धा ठेवू शकतो का. आणि असा भक्त ह्या परीक्षेत जो पास होतो तोच भक्त स्वामींचा प्रिय होतो. आणि जो हा परीक्षेत पास होतो ना त्यांच्या समोर किती मोठी संकट येऊ द्या, किती मोठ्या अडचणी येऊ द्या, त्या अडचणीतून स्वामी त्यांना नक्की बाहेर काढतात. कारण आपल्याच्या, आपल्यासाठी जे योग्य आहे ना ते स्वामींना माहिती असतं काय आहे ते, आणि त्या संकटातून स्वामी आपल्याला सोडवतातच. मग आपण काळजी कशाला करायची, चिंता कशाला करायची? ब्रह्मांड नायक साक्षात आपल्या सोबत आहेत, तर मग आपण काळजी का करतोय? जर तुम्हाला काळजी वाटते, चिंता वाटते आणि एकीकडे तुम्ही स्वामी सेवा करताय तर तुमच्या सेवेला काही एक अर्थ नाहीये. याचा अर्थ असा होतो की तुम्ही स्वामींवरती शंका घेताय, स्वामींवरती तुमचा विश्वास नाहीये. तुमच्या मनात जर काळजी चिंता सतावत आहे तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या स्वामींवरती विश्वासच नाहीये. त्यामुळे तुम्ही स्वामींवर सगळं सोडून द्या. स्वामींवरती स्वामींना फक्त एकच प्रार्थना करा की कुठलीही गोष्ट असू द्या, ती माझ्यासाठी जी योग्य असेल ना तेच करा आणि मला माझ्या हातून कोणाचंही वाईट कर्म होऊ देऊ नका, कोणाचंही वाईट होऊ नका, म्हणजे कोणाचं वाईट होईल असं काही माझ्या हातून कर्म घडून देऊ नका आणि माझे जे काही प्रश्न आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागू द्या. स्वामी ही प्रार्थना तुमची नक्की ऐकतील आणि तुम्हाला अनुभव दिल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या सेवेला स्वामी नक्की आणि नक्की फळ देणार, तुमचा प्रश्न कितीही मोठा असू द्या. आता मला असं वाटतं की हा व्हिडिओ बघून मला बऱ्याचशा ताई अशा कमेंट करायचं बंद करतील की ताई मला अनुभव येत नाही, आम्ही खूप स्वामी सेवा करतो. तर I hope की हा या व्हिडिओतून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळालेली असतील.
तर अजूनही काही तुम्हाला शंका वाटत असतील तर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होता. बऱ्याच ताईंच्या शंका होत्या, बऱ्याच ताईंना असं वाटत होतं की म्हणजे काय काय करू आम्ही आणि काय नाही, अक्षरशः त्या आत्महत्यापर्यंत गेल्या, म्हणून हा व्हिडिओ बनावासा वाटला. आणि या व्हिडिओतून तुम्हाला काय शिकायला मिळालं किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.